नमस्कार मित्रांनो, unknown chef cook one nine six nine या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आणि आजचा बेत काय, तर आजचा बेत तुम्ही बघू शकता, मस्त असे मशरूम आणलेत आणि आपण आज बनवणार मसाला मशरूम. तर मग संपूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. छानपैकी आपण आता हे मशरूम धुवून काढू. मस्त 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 तुम्ही बघू शकता की मोठ्या प्रमाणात आणि चांगले असे मशरूम आहेत. आता तुम्ही बघत असाल तर तुम्हाला वाटत असेल हे असे डाग कशाचे, तर मित्रांनो हे असेच असतात मशरूम. मशरूमचे तीन चार बटन, आता हे बटन मशरूम आहेत. मशरूमचे तीन चार प्रकार आहेत, त्यावर मधला हा एक प्रकार बटन मशरूम. आणि एक जे पावसाळ्यामध्ये उगतात ते वेगळे मशरूम, ते नॅचरल मशरूम आहेत, हे उगवलेले मशरूम आहेत. तर मग याला आपण चांगल्या पद्धतीने धुवून काढू. ओहो आहा, मस्तपैकी आणले हे धुवून. आता धुतल्यानंतर तुम्हाला फरक जाणवेलच. छान पद्धतीने मशरूम आपण धुवून आणलेत. आणि आता हे मशरूम मित्रांनो जर छोटे छोटे म्हणजे ह्या साईजचे असले तर आपण तसेच टाकले असते, परंतु याला आपण आता छोटे छोटे बारीक करू, कारण जर तसेच टाकले तर ते लवकर शिजत नाही मित्रांनो, आणि त्याच्यामुळे मग आपल्याला वेळही होईल आणि ते कदलोक शिजवायचे, म्हणजे किती वेळापर्यंत शिजवायचे. तर आता आजचा व्हिडिओ आपण काही डब केला नाही, लाईव्ह करतोय सगळं. आता तुम्ही बघू शकता की काट कापण्याची पद्धत मित्रांनो, जेवढे तुम्ही बारीक कापाल मित्रांनो तेवढे ते लवकर शिजतील, त्यामुळे आपण मस्तपैकी त्याला असे कापत आहोत. आणि मित्रांनो मशरूम शिजायला काही वेळ लागत नाही, त्यामुळे तुम्ही स्किप करू नका, मस्तपैकी व्हिडिओ बघा आणि आनंद घ्या कसं कसं. आणि भाजी मित्रांनो एक नंबर टेस्ट तर बोलायचंच काम नाही. जे व्हेज खातात त्यांच्यासाठी तर याच्यामध्ये खूप विटॅमिन आहेत, पण जे नॉनव्हेज खातात त्यांना सांगायचंच काम नाही, कारण त्यांना माहीत आहे याची टेस्ट कशी लागते. तर <laughs> असो, मजे गमतीचा भाग सोडा, परंतु मित्रांनो खरंच गावाकडे याला साजूचं मटण असं सुद्धा म्हटलं जाते. आणि का म्हटलं जाते कमेंट करायला विसरू नका. जी मला माहिती आहे ती मी तुम्हाला सांगतो. साजूचं मटण ह्यासाठी म्हणतात कारण याची टेस्ट मस्तपैकी मटणसारखीच लागते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशा तीन चार गोष्टी आहेत. एक म्हणजे शेवगा, शेवग्याच्या शेंगा, आणि दुसरं म्हणजे सोयाबीनच्या वड्या. सोयाबीनच्या ज्या वड्या आहेत त्याच्यामध्ये चिकन मटण एवढंच विटॅमिन मिळते, प्रोटीन मिळते, त्यामुळे त्याला साधूचं मटण म्हटलं जाते. आणि शेवग्याचा जर तुम्ही सूप काढला आणि जे नॉनव्हेज खाणारे आहेत त्यांना जर दिला तर ते म्हणणार नाही की याच्यात काहीतरी फरक आहे. सेम सेम लागतो, मस्त लागतो, तसाच लागतो आणि तेवढ्याच प्रमाणात त्याच्यामध्ये व्हिटॅमिन असतात.
पण काही लोक त्याचा म्हणजे मुद्दाम चिडवण्यासाठी उपयोग करतात, तर तसा उपयोग तुम्ही करू नका. इकडे मस्तपैकी आपले आता झाले कट करून आणि आपण मग बाकीच्या गोष्टी करू. याच्यामध्ये मित्रांनो वापरताना आपण कांदा आणि टोमॅटो वापरू, जेणेकरून मस्तपैकी हे असं खाता येईल आपल्याला. आणि हे कोरडे होतात मित्रांनो, हे जास्त रस्सा होत नाही, कारण आपण मसाला मशरूम बनवणार आहोत. इकडे तुम्ही बघू शकता की छान पद्धतीने आपले कट करून झाले. आता आपण हे एका साईडला घेऊ आणि कांदा आणि टोमॅटो कट करून घेऊ. प्रमाण जर सांगायचं झालं मित्रांनो तर एवढे मशरूम साधारणतः दोन लोकांमध्ये व्हायला पाहिजे. रफ टफ कार्यकर्ता असला तर त्याला जास्त लागेल. आपण यामध्ये एक टोमॅटो घेऊ आणि दोन कांदे घेऊ, जेणेकरून मस्तपैकी फर्स्ट क्लास आपलं रेसिपी होईल आणि ग्रेव्ही. आता कांदे तुम्ही बघू शकता की किती मोठ्या साईजमध्ये आहे, त्यामुळे आपण एकच कांदा इथे घेऊ आणि एक टोमॅटो, कारण मी एकटाच आहे, एकट्यापुरतं हे मस्त झालं आहे. इकडे कोथिंबीर कोथिंबीर पण आणून ठेवला आहे. चला घेऊ करायला मग. आता तुम्ही बघू शकता की मी नेहमी कटर वा वा वापरण्याचा सल्ला देतो, कारण आपण आहेत बॅचलर लोक. आणि पहिलं जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, मागील सगळे व्हिडिओ बघून घ्या मित्रांनो. एकदा प्लेट साफ करून घेऊ आणि मस्तपैकी आपला एक टोमॅटो आणि कांदा. आता कांद्याची साईज मोठी असल्यामुळे आपल्याला एकच कांद्यामध्ये होऊन जाईल. कांदा तर खतरनाक भेटला आहे. आपले आधीचे व्हिडिओ सगळे बघून घ्या मित्रांनो. कांदा कापायला आपल्याला वेळ लागतो, त्यामुळे आपण थोडं फास्ट फास्ट घेऊ. अप्रतिम तिखट आहे.
जेवढा बारीक होईल तेवढं कामाचं, कारण आपण गरीब लोक आहोत, आपल्याकडे मिक्सर नाही, आपल्याला ग्रेव्ही अशीच बनवावं लागते. एकच कांदा पण तुम्ही बघू शकता किती मोठं मटेरियल आहे. त्याचबरोबर टोमॅटोही त्याच साईजमध्ये आहे. या भाजीमध्ये मित्रांनो टोमॅटो, कांदा आणि थोडाफार मसाला वापरला गरम वगैरे तर, नाहीतर काहीच वापरायचं काम नाही. पण टेस्ट अशी येईल की तुम्ही जन्मात विसरणार नाही. आणि तुम्ही फक्त खाऊ नका, बनवासुद्धा, कारण एवढ्या मेहनतीनं मी व्हिडिओ टाकतो, त्याचं काहीतरी फलित झालं पाहिजे की नाही. अवघे पंधरा ते वीस मिनिट लागतात हे सगळं बनवायला. पण मित्रांनो आपल्याला माहिती आहे की बॅचलर लोकांचं कसे हाल आहेत, त्यामुळे त्यांना जर बनवता आलं तर ते कधीच उपाशी मरणार नाही. हाच यातला एक आगळावेगळा प्रयत्न आहे की बॅचलर लोकांनी हे सगळे व्हिडिओ बघावे आणि बनवून बघावं. किती भारी भारी आयटम मी तुमच्यासाठी टाकलेत मित्रांनो, ते तुम्ही बघून घ्या. गुलाबजामुन मस्त मन झालं गुलाबजामुन खाण्याचं तर अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात बनणारे गुलाबजामुन. त्याचबरोबर चिकन, मटन, बासुंदी असे अनेक व्हिडिओ आहेत. पाच पाच दहा दहा मिनिटात बनणाऱ्या भाज्यासुद्धा टाकल्यात, त्यामुळे थोडंफार लक्ष देऊन तिकडे बघा आणि मस्त एन्जॉय करा. आता तुम्ही बघू शकता की आपल्याला फक्त दहा मिनटं लागले हे सगळं कट करायला. दहा काय आठ साडेआठ मिनिट, आणि त्यानंतर मग राहिलंच काय, म्हणजे पंधरा ते वीस मिनिटामध्ये आपली भाजी जर तयार होत असेल तर मग बनवायचं की घरी थोडंफार मी सांगतो ते सामान घेऊन यायचं आणि मस्तपैकी धुराळाच करायचा. तुम्ही बघू शकता की हे आपलं मटेरियल रेडी आहे. आता याच्यामध्ये मित्रांनो आपण तुम्हाला मसाला सांगतो.
हा गोडा मसाला घेतला आहे फक्त अंबारीचा, त्याबरोबर आपण तिखट आणि दुसरं काहीच नाही वापरत. जर आपण दुसरं काहीतरी वापरलं तर आपला घोळ होऊन जाईल. मस्तपैकी एवढंच आपण मटेरियल घेऊ आणि आता बनवायला घेऊ, वेळेचा बंधन पाडता. आता मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस म्हणजे मसाला बनवण्याची. याच्यामध्ये आपण थोडासा हा गोडा मसाला चवीसाठी फक्त, बाकी काहीच नाही, थोडासा हा गोडा मसाला घेतला. त्यामध्ये आपण घेऊ तिखट अंबारीचं. इकडे तुम्ही बघू शकता की आपण अंबारीचं तिखट चवीसाठी मस्तपैकी घेतलंय. अर्धी पोळी टाकतोय. मित्रांनो आपण जर असं थोडंसं पाणी टाकून हा गोळा बनवला तर काय होते माहिती आहे का, आपला गोळा जळत नाही आणि आपली टेस्ट पण अबाधित राहते. आणि वरती जे लाल लाल कलर येतो तो याच्यामुळेच येतो, नाहीतर हे जर म्हणजे मिरची पावडर जळून गेली तर काहीच फायदा होत नाही. त्यामुळे हा एक मस्त मला सोल्युशन सापडला आहे असं बनवायचं असो. तर आता घेऊ आपण बनवायला. चला कढईकडे. हे आपलं इंडक्शन आणि ही आपली कढई आणि मस्तपैकी याच्यामध्ये ओतू आता कांदा. बटन करतो सुरू आणि मस्तपैकी कांदा आपण कोरडा होऊ देऊ त्याच्यामध्ये. मस्तपैकी कांदा भाजून घ्यायचा थोडासा, नंतर त्याच्यामध्ये तेल ओतायचं. आता याच्यामध्ये आपण तेल ओतू. बस. आता इकडे तुम्ही बघू शकता की चांगल्या प्रकारे आपला कांदा झाला आहे, म्हणजे आपला वांदा होणार नाही. आता याच्यामध्ये आपण टाकू टोमॅटो. हे मस्तपैकी असा टोमॅटो टाकू आणि टोमॅटो जोपर्यंत होत नाही तोपर्यंत काहीच नाही, कारण आपली ही ग्रेव्ही मस्तपैकी झाली पाहिजे. ग्रेव्हीचा हा मुख्य भाग आहे टोमॅटो होणे.
पन्नास टक्के आपला टोमॅटो सुद्धा झाला आहे. याच्यामध्ये आता आपण गोळा टाकू आणि मस्त हे मिश्रण थोडं थोडं हळूहळू होऊ देऊ. छान पद्धतीने आपला हा गोळा आणि आता हा जळणार नाही. आधी टाकला असता तर हा जळून गेला असता. आता ह्या सगळ्या प्रोसेससाठी मित्रांनो आपण हळूहळू हळूहळू याच्यामध्ये थोडं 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 पाणी टाकू. हा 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 हे सगळं मिश्रण मित्रांनो मिक्स झालं पाहिजे. असं मिक्स की कांदाही दिसला नाही पाहिजे आणि टोमॅटोचे तुकडे सुद्धा दिसले नाही पाहिजे. एवढं आपल्याला त्याला असं हे करायचं आहे, जेणेकरून त्याचा स्वाद मग मस्त वाढेल आणि आपल्यालाही मजा येईल. पाणी संपलं की थोडं थोडं असं पाणी टाकत राहायचं. आपलं जेमतेम साठ सत्तर पर्सेंट काम झालंय. घाई गडबडीत आपण मीठ टाकणं विसरून जायला नको, त्यामुळे आपण मीठ टाकून देऊ. मीठ चवीनुसारच टाका मित्रांनो. थोडी कोथिंबीर टाकू, कोथिंबीरही शिजून जाईल. मग आपला कार्यक्रम आता अंतिम टप्प्यात आलाय. आता आपण टाकू मशरूम. हे आपले मशरूम जे करतील गुडूम.
हे मशरूम शिजणे पण गरजेचं आहे मित्रांनो. आता हे याच्यामध्ये मिश्रणात शिजतील, थोडं आपण पाणी ॲड करू. आणि छानपैकी याला आता शिजवू देऊ. तर मग अशा प्रकारे आपली जेमतेम भाजी तयार होईल. आणि एक शेवटचा व्हिडिओसुद्धा आपण याच्यामध्ये टाकू जेव्हा आपण भाजी खायला घेऊ.